thackreay बंधू एकत्र आल्यास महायुतीचा प्लॅन बी तयार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. thackreay बंधूंसाठी महायुतीचं नो रिस्क धोरण असेल. प्रमुख महापालिका निवडणुकीमध्ये mahayuti म्हणून निवडणूक लढणार, मतांचं विभाजन होणार नाही याची काळजी mahayuti घेणार असल्याचं कळतंय. मुंबईसह प्रमुख महानगरपालिका mahayuti एकत्र लढेल. ठाकरेंना फायदा होऊ नये यासाठी प्रमुख महापालिका एकत्र लढण्यावर महायुतीचा भर असेल. मुंबईची माहिती असलेल्या महायुतीच्या नेत्यांकडे निवडणुकीची जबाबदारी देण्यात येईल असंही भाजपच्या गोटातून कळतंय. आणि हा प्लॅन बी नेमका काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊया. मुंबईसह प्रमुख महानगरपालिका mahayuti एकत्र लढणार. ठाकरेंना फायदा होऊ नये यासाठी एकत्र लढण्यावर महायुतीचा भर आहे. मुंबईची माहिती असलेल्या महायुतीच्या नेत्यांकडे निवडणुकीची जबाबदारी देण्यात येईल. स्थानिक वाद मिटवून mahayuti निवडणुकीच्या तयारीला लागणार. मुंबई पालिकेत ठाकरेंच्या कारभाराची mahayuti पोलखोल करणार. कोरोना काळातील घोटाळा, मिठी नदी घोटाळा या प्रकरणी पोलखोल करण्यात येणार. मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डची जबाबदारी महायुतीतल्या आमदाराकडे देण्यात येईल. सणासुदीच्या काळात सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न mahayuti करणार. कोकणी मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी महायुतीचे जोरदार प्रयत्न असतील. गणेशोत्सव काळात मोफत ट्रेन्स, ST buses कोकणात सोडल्या जाणार.
मला असं वाटतं आम्ही या सगळ्या प्लान बिन या भानगडीत पडत नाही. जे काही जनता ठरवत असते, जनतेच्या दरबारात जायचं, जनतेच्या कोर्टात जायचं आणि लढायचं, ही आमची भूमिका आहे. बाकी plan A, plan B, plan C, plan D या भानगड नाही.
बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.